श्रीगोंदा शहरातील दौंड जामखेड रोडलगत औटेवाडी येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अहोरात्र लढणारे मराठा समाजाचे संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांची शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता जाहीर सभा होणार आहे. त्यासाठी सोमवारी नियोजित बैठक घेण्यात आली आहे. तर येत्या नऊ तारखेच्या जाहीर सभेसाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सकल मराठा समाज श्रीगोंदा तालुका व अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन रोही.
मुंबईमध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील आणि अ, करोडो मराठा समाजाला सरकारने जो अध्यादेश दिला आणि त्यानंतर जे अ, राज्यात वातावरण तयार होत आहे, त्या अनुषंगाने मनोजदादांनी ज्या चार मागण्या केल्या आहेत अ, शासनाकडे, तर त्या मागण्या त्यांनी नऊ तारखेपर्यंत जर पूर्ण केल्या नाही तर अ, मनोजदादा दहा तारखेपासून उपोषणाला बसणार आहेत आणि हा लढा अजून थांबलेला नाही आहे. श्रीगोंदा येथे नऊ तारखेला संध्याकाळी नऊ वाजता, रात्री नऊला मनोजदादा जरांगे पाटील यांची जाहीर सभा होणार आहे. मी या बैठच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करते की या सभेसाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहून अ, पुन्हा एकदा सरकारला आपल्या मराठ्यांची ताकद दाखवण्याची गरज आहे.
जय शिवराय. गरजवंत मराठ्यांचा हा जो लढा आरक्षणाचा पाटलांनी सुरू केलेला आहे, त्यासाठी आंदोलनाच्या मार्गाने म्हणा किंवा वेगवेगळ्या यातून मराठा समाज आज अ, पाठिंबा देत आहे. त्याच अनुषंगाने आपल्या इथे श्रीगोंदा तालुक्यात पाटलांची सभा होणार आहे आणि हा लढा थांबलेला नाही आहे, तो तो सुरूच आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपण मराठा समाज एक होऊन लढतच राहणार आहोत. आणि त्यासाठी इथं जे आपण सभेचं नियोजन केलेलं आहे त्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि आपल्या मराठ्यांची काय ताकद आहे हे दाखवून सरकारवर म्हणजे आपला एक आपण आपला हक्क मागतोय, कुठली भीक वगैरे काही मागत नाही. आरक्षण हे आपल्याला नस न नसल्यामुळे झालेले तोटे आणि असणारे होणारे फायदे यासाठी जे पाटलांचा लढा आहे त्यासाठी आपण सगळ्यांनी एक संघटित होऊन त्यांना म्हणजे सहकार्य करूया आणि आपापला एक खारीचा वाटा त्यात देऊया.
जय जिजाऊ, जय शिवराय. इथून मागं तीन महिन्यापासून चाललेल्या लढ्याला आमच्या इथे नऊ तारखेला खऱ्या अर्थाने पूर्णत्वास येणार आहे, कारण नऊ तारखेला <clears throat> Jarange Patil स्वतः श्रीगोंद्यामध्ये सभेसाठी येणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही श्रीगोंदा समन्वय टीम पाटलांकडे जाऊन सभेसाठी मागणी करत होतो. तर रात्री अचानक कॉल आला आणि म्हणले की आम्ही नऊ तारखेला सभा घेणार आहे. तर मी स तालुक्यातील स बांधवांना आमचा हा श्रीगोंदा तालुका पाटलांच्या स्वागतासाठी अशी जय्यत तयारी करत आहे, तरी सर्व सर्वांनी लाखोंच्या संख्येने सभेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.